ले, आम्ही नाही घेतला ताई, घ्यायचाच नाही. त्याच्यामुळं हा विषय बिलकुल क्लिअर आहे, विश्वास ठेवा. जर फडणवीसला मॅनेज झालो असतो तर 17 तारखेला सरकारचीच नाचक्की झाली की नाही? 17 तारखेला सरकारचीच नाचक्की झाली की नाही? हे अरे ते स्पीकर वर धरा. 17, ऐका ना, अरे ऐका, 17 तारखेला सरकारनं कारवाई करून सरकारची नाचक्की झाली की नाही? मग सरकार नाचक्की करून कशाला उद्योग करल? त्याच्यामुळे काय आहे, विरोधकाला मुद्दा दीपक बोऱ्हाडे विरुद्ध बोलायला काहीच नाही. मग माझे बँक अकाउंट आहेत, कोणी म्हणते 5 कोटी जमा झाले, आनंद भाऊ, कोणी म्हणते 10 कोटी जमा झाले आंदोलनात, 2 प्रकारचे पैसे घेतले सर, एक नगदी त्याचा हिशोब आहे आणि दुसऱ्या अकाउंटचा हिशोब. आणि आता मी मागच्या 5 महिने झाले आम्ही फिरू राहिलो, 4 महिन्यापासून साहेब 4-5 लाख खिशात गेले आणि किती जमा झाले त्याचे हिशोब आहे आमच्या. आणि नगदी पैसे पुऱ्या महाराष्ट्रात मी ओपन चॅलेंज सांगतो, नगदी पैसे जर कोणाकडून घेतले असेल मी किंवा आमच्या टीमनं, त्यानं जाहीरपणे या सांगा आम्ही 1 लाख दिले, 2 लाख दिले, 5 लाख दिले, दीपक बोऱ्हाडे सांगाव, स्पष्टीकरण द्या. आम्ही आमच्यात लिहिल नाही बुवा, दिले कोणा 1 लाख 10,000 5,000 आणि आमच्या वहीत लिहिल नाही असं त्यांना सांगाव, कोणाचेच नाही घेतले. बरं, याच्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीकडून, काँग्रेसकडून, शिवसेनेकडून जर शेखरदादा येईल असेल तर अकाउंट चेक करा, माझे चेक करा, माझ्या नातेवाईकाचे चेक करा, माझ्या मित्राचे चेक करा, माझ्या टीम मधल्या सगळ्याचे चेक करा. बंधन कुठे आहे दादा? त्याच्यामुळं आपण भोळे आहेत, साधे लोक आहेत, पटकन यायच्या भूल थापायला बळी पडतो, भूल थापायला बळी पडू नका. मी आता सविस्तर नंतर बोलल. या ठिकाणी सगळ्यांच्या इच्छेनुसार पुन्हा तोच मुद्दा येतो, कोणाला बोलू द्या आणि किती वेळ बोलू द्या. तुम्ही सगळेजण, मी माईक देतो आपल्या इथं बरं एक राहिलच, थांबा, माफ करा, पुन्हा एकदा इथं आलो, तुम्ही म्हणसाल दीपक बोऱ्हाडे आला आणि त्याचं सुरू झालं. मी माझ्यासोबत 16 दिवस मोठं आंदोलन झालं भावांनो. भाऊ, मी तिथं बसलेलो होतो तेव्हापासून माझ्यासोबत रात्रंदिवस त्यांचा, मला तर सवय, मी ताई स्नेहा ताई तुम्ही पाहू राहिले, मी 12 वर्ष झाले, मी 24 तास 12 महिने बाहेर आहे, 8 दिवस 15 दिवस महिना महिना येत नाही वाक्षी ताई घरी. पण मला सवय आहे, माझ्या परिवाराला सवय आहे. पण माझ्यासोबत आमचे भगवानराव मातले असतील, गोविंद आबा जाधव असल, आमचे सरपंच प्रल्हाद भाऊ नेमाने असल, निखिल वीर, शिवराम वीर, बाबासाहेब जोशी असतील, आणखी कोण आहे तिथं, शिवाजीराव तरोटे असतील, हे आमची जी सगळी मंडळी आहे, संतोषराव आहेत, ही सगळी मंडळी त्यांचा घरदार त्यांचा वेळ सोडून फिरवायला एकदा त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. 16 तारखेपासूनच्या आंदोलनापासून पातोंड साहेब या ठिकाणी राज्यभर ज्या ज्या ठिकाणी त्यांना आमच्यासोबत येणं शक्य झालं त्या त्या ठिकाणी आमच्यासोबत आले. ज्यांना आमच्यासोबत येणं शक्य नसेल त्यांनी त्यांच्या पद्धतीने विदर्भात दौरे केले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि ज्यांनी ज्यांनी गावोगाव बैठका घेतल्या, छोट्या मोठ्या बैठका घेतल्या असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून समाज बांधवांना इकडे यायचं आवाहन केलं असेल, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
धन्यवाद. या ठिकाणी महादेव अर्जुन साहेब आहेत मुंबईचे. खरं म्हणजे मुंबईच्या आझाद मैदानात किंवा मुंबईला आलं पाहिजे दीपक भाऊ, हे मी उपोषणात बसलेला असताना आनंद भाऊ मला महादेव अर्जुन साहेब म्हणले होते की तुम्ही ज्या दिवशी भाऊ मुंबईला असाल मुंबईची जबाबदारी आम्ही घेतो मॅनेजमेंटची. ते महादेव अर्जुन साहेब तेव्हापासून. वय किती साहेब तुमचं? 65, रिटायर झाले, 65 वर्ष वय साहेबाचं, पण ते आम्हाला लाजवून असं काम करतात. या ठिकाणी आलो, हे देवकाते साहेब आमचा परिचय नाही, त्यांनी माझी गाडी पाहिली इथं, आम्ही आझाद मैदानची पाहणी करायला आलो होतो आणि त्यांनी गाडीवर बॅनर पाहिलं, माझ्याकडे आले, म्हणे भाऊ जय मल्हार. म्हणलं साहेब जय मल्हार. म्हणे मी इथं हायकोर्टला प्रॅक्टिस करतो, तुम्हाला जिथं कुठं काही लिगल अडचणी येतील आम्ही सहकार्य करतो. त्यांचे सगळे सहकारी बी आपल्या बिचारे मदत करतात, त्यांचं या ठिकाणी आभार माना. या ठिकाणी राहुल दादा हजारे आलेत, आमचे आनंद भाऊ बनसोडे आहेत, गोयकर साहेब आहेत, उपोषण करते. मी आता सूत्रसंचालनाचा माईक, आमच्या इथं दोन ज्येष्ठ मंडळी आहे, सुरेश दादा बंडगर ते स्वतः उपोषण करते, आमचे विजय भाऊ तमनर हे सुद्धा 2 महिन्यापासून जिथं जिथं वेळ भेटेल तिथं माझ्यासोबत फिरतात आणि त्यांच्या पद्धतीनं त्यांनी बैठका घेतल्या, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मी माईक ह्या दोघांकडे देतो, ह्या दोघांनी थोडस सूत्रसंचालन करावं आणि मला वाटतं 2-2 मिनिटं दादा सगळ्यालाच बोलू द्यावं, सगळ्यालाच बोलू द्यावं. तुम्ही तुमच्या पद्धतीने, अरे एक बिरू दादा पुढे या, आमचे बिरुद हे पा, बोलता बोलता विष्णू भाऊ माफ करा बरं का, मग कसं आहे बोलताना एखाद्याचं नाव कमी जास्त होईल, तुम्ही म्हणसाल मय घेतलंच नाही. हा, आमचे अविनाश भाऊ धायगुडे आहे तिकडं, बिरू दादा सुद्धा पहिल्या दिवसापासून आमच्या सोबत आहेत, त्यांचं त्यांचं जे जे करतात. लहू दादा गटकाळ या पुढे या दर्शक गटकाळ साहेब आहेत आमचे, रामभाऊ आहे पाटील आमचे घनसावंगीचे, डॉक्टर पांढरे साहेब आहे, वाजवा टाळ्या एकदा यांच्यासाठी. विष्णू भाऊ आमचे, नत्तू दादा धनगर इकडे या, अरे इकडे या, खरंच इकडे या, अरे इकडे तुमच्या पाया पडतो, या इकडे एकदा, अरे इकडे या, अरे आपल्याला लय टाइम बस नाही, थोडस चाल द्या, थोडस विरंगुळा बी होतो. हे अरे लोक बरं घे.